माहिती पोरगी कधी यायची काय नाही वाट बघायला होती तू सॉरी ट्रॅफिक मध्ये फसले होते त्यामुळे एवढी शाट तर आमचा वाट कधी बघायला नाही आम्हाला टाइम म्हणजे टाइमावरच येतो नऊ ला मोटर चालू करायचं असल्या साडेआठ ला तिथे येतो अर्धा तास बसन असा टाइम नाही करणार तो यासारखा तुला काही टाइमच महत्व हो नाही करत काय बोलाव हो याला काय झालं बर सॉरी चांगली इंग्लिश येतय लागत तुला आ, का, काई काई का मी इंग्लिश बोलतच नाही ऍक्च्युली माहिती काय हे का काय फिक्चुअल काय ती काय म्हणते ते मला ट्रॅफिक मुळे जास्त उशीर झाला दुसरं काही नाही ट्रॅफिक फिफी तसलं काय नाही इथं नऊ वाजता आलोय मी आणि तुम्ही किती दहा वाजल्या तिथे यायला असं असतं वय कुठं आपल्याकडे ट्रॅफिक नसतो का आपली थार बाहेर लावलेली उभा थार बाहेर का मग आता येतानासती ना तुमची मग सिरियसली इकडे का बघायचं शेतकरी शेतकरी अहो पल्सर गाडीवर येतोय टॉपची आणतोय टॉपची थार तुम्ही नेहमी एवढेच बोलतात का मग आता खरं तेच बोलणार असला आपल्याला शहरातल्या माणसासारखं फेकाय नाही जमत यू मी काय म्हणायचं तुम्हाला नेमकं तुम्ही ते इंग्लिश नाका बोलूल आम्ही पण मग मराठी देऊ तुम्ही मुलगी बघायला आला की काय भांडायला काय तुम्ही उशीर केला मग असं बोलतात का माझं महत्व असत मराठी ही माझी मातृभाषा आहे तुमची पण आहे त्याचा गर्व असायला पाहिजे त्यात शिवाय नाही आहे हे चुकीच आणि तुम्ही बोलताय मी इंग्लिश हा माझे दोन तीन शब्द येत असेल पण मी लहानपणापासून त्यात वाढली म्हणून येत आहेत ना त्यात काय शेतीत वाढलो भती जाऊ द्या सोडा काय घेणार तुम्ही काही नको मला पोट भरलं माझं एवढा प्रेमाने बोलले ना तुम्ही आल्यावर तेव्हा मज भरलं आता तुम्ही उशीर केला आम्हाला एक तर टाइमचं महत्व बघा इथं एक एक दिवस जरी शेती मध्ये तुम्हाला टाइमचं महत्व मग ओ रेली नसतं का शेती मध्ये आणि इथं एक दिवस पाणी देयला लेट झालं तरी उस वाळू आणि 9 टू 6 इथं जॉब करतो आम्हाला माहिती किती टाइमचं महत्व असतं तुम्ही जॉब करता दुसऱ्याच्या हाताखाली तिथं काय तावा तिथं एक दिवस लेट झालं तरी चालतं दोन शिव्या दिल्या कब बसता तुम्ही इथं एक दिवस एक दिवस पाणी लेट झालं तर अख्खा दोन आणि तीन लाखाचा माहिती तोटा होतोय मग काय ठरवलं तुम्ही कशाबद्दल मुलगा पसंत एक नाही मुलगा पहिल्या भेटीमध्ये जर मला मुलगा बोलत असेल तर कदाचित वाटत नाही मला की विचार चुकीचं सांगा बर काय बरोबर बोलले आता आम्ही बोलायला असेल आम्हाला चांगल्या वरच्या आवाजात बोलाय आवडतं मग बोललो आम्ही आता तुम्हाला जर याच्यात भांड वाटत असेल तर आम्ही काय करणार येत अरे पण तुम्ही मुलीला भेटताय एक एज्युकेटेड मुलीला जी शहरात राहिलेली मॅडम तुम्हाला सांगतो मी आधीच ही आपल्याला काय जमत नाही शहरातल्या पोरांसारखं हा जवळ जमत नाही बोलायचं लय लाईन लय चांदून तसलं काय आपल्याला जमणार नाही उसाच्या रानात येणार का ते सांग आपलं काय ती खरं असतं सगळं हे बाकीच्यांसारखं आपल्याला लाडू गुड लावाय जमत नाही तुमच्याकडे गडी आहेत ना कामाला उसाच्या रानात मी काय काय म्हणतात निंदायला येऊ काय आता या करायला पण नाही येणार मालकीन म्हणलं काय उपयोग आहे मालकीन म्हणून जर आले तर मालकीन सारखीच राहील मी शेतामध्ये नाही येणार शेतात तर यावं लागेल बघायला कशाला येऊ मग नाहीतर तर तुम्ही चला इथं पुण्याला या <laughs> अब... तुम्ही लग्न करून किती पगार आहे तुला का पगार किती, तुल किती, तुल किती तुला सांग किती असू दे माझे पेमेंट नाही नाही सांग ना तुला पगार किती तुम्हाला पुण्याला बोलत तू सांग पगार किती तुला दीड लाख रुपये पेमेंट आहे मला वर्षाचं ना अहो मॅडम जेवढं तुमचा मायनस पगार आहे का त्यातले पण पन्नास हजार थार डिझेल खाती माहिती आहे बावर का आणि तुम्ही सांगताय मला तिकडंच तिकडे येऊन काय त्याच्या वावरा वावर काय ते म्हणतात बंध बंधार फिरता का तुम्ही बंधार नाही त्याला बांध म्हणतात बांध तुम्हाला बिलकुल पण नॉलेज नाही त्यातल शेतीमध्ये मी वाढलेली असते मला नॉलेज कसं असणार आहे तुम्हाला आहे काय पण शेतीशिवाय पर्याय नाही लक्षात ठेव तर नाहीये पर्याय आहे ना पर्याय पर्याय म्हणजे ऑनलाईन तुम्हाला भाकरी मागवित आहे त्यानका का, का ना झोमॅटो आणि काय काय ते पिझ्झा तुम्ही मागितांना माग भाकरी थापलेल्या भाकरी का था। मागित मुळात मला हे मान्य आहे की शेतकऱ्याशिवाय शेतीशिवाय शेत पर्याय नाही बट सगळ्यांनी शेती करून चालणार नाही ना जर देशाची प्रगती करायची असेल तर आपल्याला वापर ही करावं लागेल ना काय आधुनिक पाहिजे सांगा बरं मोटर चालू केली इथं फोनवर मोटर इथं बसल्या बसल्या चालू करू शकतो अजून काय आधुनिक पाहिजे आम्ही आम्ही आयटी सेक्टर मध्ये इकडं मेकॅनिकल इलेक्ट्रिकल मध्ये आम्ही काम करतो म्हणून तुम्हाला एवढी आधुनिक सुविधा भेटतायत ना तुम्ही शेतात तुम्ही जर नसते दिल्या तर आम्ही काय तसंच राहिलो असतोच ना गेलोच असतो सांगितलं ना तुम्हाला पन्नास हजाराचे डिझेल लागतंय थारला मोटर चालू करा थार घेऊन जा तुमच्याकडे थोडाफार पैसा जो असेल ना तुम्ही फक्त दिखावा करताय आणि मला अशी माणसं कधीच आवडत नाही दिखावा करतोय नाही ना असं अडी गुडील काय काय ती खरं खरं बोलतोय तुम्हाला माझ्या जागेवर दुसरा आला असत हा माझ्याकडे इकडे एवढं तेवढं सांगितलं असं आपण खरं आहे ते सांगितलंय तुम्हाला बघा जाताने थारे आपली हा का मॅडम तुम्ही त्या आय सांगू नका आपल्याकडे पन्नास शेकर जमीन आहे पन्नास पन्नास शेकर कांदा आणि कमीत कमी कांदा जातो पाच रुपयांनी एकरी पन्नास हजार होतात पाच नि गेल्या ह्या वर्षी जरा कांद्याला मागणी आहे पन्नास दहा रुपये दहा रुपयाने कांदा पकडा तरी अकराच झालं एक लाख रुपये असं पन्नास एकराचं पन्नास लाख रुपये होत तुमचं कुठं लावायचं दीड लाखाचं गणित हा सांगा तुम्ही आता तुम्ही म्हणता तिकडे जाऊन येऊ काय आता दहा रुपयांनी कांदा जातो तीस अन चाळीस रुपयांनी आता दहा रुपयांनी हिशोब झाला तीसन चाळीस रुपये आले का मुलगी बघायला आलेत सांगतोय तुम्हाला तुम्ही लय दाखवतात तुम मला पण दीड लाख रुपये पेमेंट हे करतोय ते करते हे बघा मी तुम्हाला त्याबद्दल नव्हते बोलत पण तुम्ही ज्या लँग्वेज मध्ये मला बोलत होते ना त्याबद्दल मी तुम्हाला बोलतो मॅडम तुम्हाला मला एक सांगा तुम्ही ज्या वेळेस माझा फोटो किंवा बायोडाटा तुमच्याकडे आला असेल त्यावेळेस तुम्ही बघितला नाही का मुलगी शिकलेली आहे पुण्यात राहते जॉब करते म्हणून बघितलं ना मी बघितलं होतं मला गर्व होता की मला शेतकरी नवरा करायचा आहे पण त्याचा ऍटिट्यूड असा असलेला मला बिलकुल नव्हतं का हाय ती खरं सांगितलं तुम्हाला तुम्ही मग लाख रुपये सोडून तिकडे चल दीड लाख मग आता तुमच्या जीवा जागणार का मी इथं कसं तुम्ही आय टीत असताना एकदम रोज थार मध्ये बसून जायचं राहणार वाट घरी येते असं हात करायचं मस्त पैकी सर्व सर्व मालकीन असं माल कीन, माल तुम्हाला नवकर ना, तर नाही म्हणायचे हो मी तेच म्हणते तुम्हाला की मला सारखेच राहायचं आता की तुम्हाला शेतात जावं लागेल असं करावं लागलं जावंच लागेल माझा नवरा जर एवढा कम मग मी शेतात का जाऊ मग काय करत काय करणार तुम्ही बसून मी शेतीपेक्षा मी इकडे प्रेफर करेल ना ठीक आहे मग तुम्ही इकडे करा तुम्हाला सांगतोय मालकीन होऊन जायचं थार मध्ये बसून मस्त पैकी असा हात करायचा करा वाट करी मालकीन आली म्हणते ना तुम्हाला मालकीनच पाहिजे आणि शेतात काम करणारी पण पाहिजे दहावी बारावी पास असलेली एखादी चांगली मुलगी बघा आणि मी ही बघते माझ्या लेवलचा मुलगा मग पन्नास हजार कमवत असला तरी मला खूप झालं पन्नास लाख पन्नास पहिल्या भेटीमध्ये जर आपले विचार असे असतील ते कधी असे होऊ शकत नाही तुम्ही यायला लेट केलं आणि त्यातून तुम्हाला तुम पहिली गोष्ट सांगतो आपल्याला लेट काही ले ले जमत नाही बर काय असेल ती डायरेक्ट डायरेक्ट असत नका आपल्या स्वभावाचे असत सार सार सरळ बोलतोय आपण मोठ्या आवाजात बोलायला आवडत आपल्याला पहिल्यापासून सवय मोठ्या आवाजात बोलायची तुम्हाला जरी भांडणं वाटत असते तर त्याला आम्ही काहीच नाही करू शकत भांडण नाही हो पण बोलण्याची पद्धत चुकीची आहे ना तुम्ही शेती एवढी आहे आहे एवढा पैसा तुमच्याकडे पण तुम्हाला जे बोलण्याचं असतं ना ते नाही ना शिकवलं वाटत किंवा जे आलंच नाही ना तुम्हाला बरं तुम आता तुमचं काय म्हणणं आहे काय केलं पाहिजे आम्ही कशाबद्दल म्हणताय आता तुम्ही सांगा मला तुमचं काय मत काय पोरगा आवडलं का नाही आवडलं हे बघा जर गोष्ट फक्त प्रॉपर्टीची असेल तर ती तुमच्याकडे खूप आहे पण मला जी पाहिजे होती माणूस की किंवा माझी एक रिस्पेक्ट करणारा मुलगा किंवा समजून घेणारा मला वाटत नाही तो तुमच्यामध्ये मला दिसतोय म्हणून सो मला नाही वाटत मी तुमच्यासोबत लग्न करायला तयार होईल आणि हो म्हणे म्हणून बरं आता ऐका तुम्ही जरी नाही म्हणले आणि तुम्ही जरी हा म्हणले तर आता मलाच तुमच्याबरोबर लग्न करायचं नाही तुमची जर असे विचार असे स्लो असते ना पन्ना पन्नास हजाराचे माल कोराबरोबर लग्न करायचे तर इथं पन्नास लाख आहेत आमच्याकडे पन्नास लाख आणि शेतकरी काही कमी माणूस नाही माहिती का कमी समजू नका तुम्ही शेतकऱ्याला शेतकऱ्याला कमी कोणी समजतच नाहीये मी म्हणतच नाही तशी माझ्या पण जे घरचे बोलताय मी नाही करीन ही काय बोलण्याची पद्धत झाली एनिवे आपल्याला ना पहिली गोष्ट आहे ना पैशाचं मॅटर येते ना, ना शेतीचं पण आपले विचारच मॅच होत नाही मला वेगळंच बोलायचं तुम्ही वेगळंच बोलता सो प्लीज आपण जाऊ आता थँक्यू कामाला येते आमची तर कांदा काढायला हे गेली उडी